गोदावरी नदी स्वच्छता अभियानाचा दोनशे सत्तेचाळीसवा आठवडा. अयोध्येत होणाऱ्या ऐतिहासिक प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास अवघे काही तास उरले असून यामुळे सर्वत्र उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने सर्वत्र विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन सुरू आहे. बावीस जानेवारी रोजी तमाम रामभक्तांनी दिवाळी सण साजरा करतो त्यासारखंच प्रभू श्रीरामांचे स्वागत घरोघरी पणत्या लावून दीपोत्सव साजरा करावा, असे आवाहन गोदामाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदिनाथ ढाकणे यांनी गोदावरी नदी स्वच्छता अभियानाच्या दोनशे सत्तेचाळीसव्या आठवड्याप्रसंगी केले आहे. कोपरगाव शहरातील सामाजिक कामात आपल्या कार्याचा ठसा उमटविणारे गोदामाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदिनाथ ढाकणे हे आठवड्यातील प्रत्येक शनिवारी गोदावरी नदी पात्रात आपल्या सहकाऱ्यांसमवेत गोदावरी नदी स्वच्छ व निर्मळ राहावी यासाठी स्वच्छता अभियान राबवित नागरिकांना गोदावरी नदीत निर्माल्य केरकचरा न टाकता तिला स्वच्छ पवित्र ठेवण्याचे आवाहन करत असतात. या गोदावरी नदी स्वच्छता अभियानास मोहिमेत आपला एक दिवस देऊन यात सहभागी व्हावे अशी विनंती गोदामाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदिनाथ ढाकणे यांनी करत बावीस जानेवारी रोजी तमाम श्रीराम भक्तांनी दिवाळी सण साजरा करतो त्यासारखंच प्रभू श्रीरामांचे स्वागत घरोघरी पणत्या लावून दीपोत्सव साजरा करावा असे आवाहन केले आहे.
जय श्रीराम. शेकडो वर्षापासून प्रभू श्रीरामाच्या मंदिराची किंवा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा याची आपण वाट बघत होतो. तो सोहळा येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येत येथे संपन्न होत आहे. पण आमचं कोपरगावकरांचं भाग्य असं का श्रीराम प्रभू ज्या वेळेस वनवासाला चालले होते त्यावेळेस ते आमच्या कोपरगावमधून गेलेले आहे. आमच्या कोपरगावमधील डाऊच्या भागामध्ये त्यांनी त्यांच्या वडिलांचे पितृ जेवू घातलेले आहेत. म्हणजे आम्ही कोपरगावकर खूप भाग्यवान आहोत. आणि आमची पवित्र अशी ही दक्षिण गंगा, या दक्षिण गंगेच्या कडेला त्यांचा रहिवास होता. त्यांनी पवित्र अशा ह्या दक्षिण गंगेच्या पाण्याचं सेवन केलं, त्या पाण्यापासून आंघोळ केली. अशी ही पवित्र दक्षिण गंगा आहे, गोदावरी आहे. तिची आम्ही गेले दोनशे सत्तेचाळीस आठवड्यापासून स्वच्छ स्वच्छता करतो, सेवा करतो. तिला स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी आम्ही सर्व गोदामाई सेवक प्रयत्न करतो. आज राम जन्मभूमीच्या सोहळ्याच्या निमित्त कोपरगाव शहरातील प्रतिष्ठित सुज्ञ नागरिक सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहे. खरं तर गोदामाई प्रतिष्ठान त्यांचा मनापासून आभार व्यक्त करेल का त्यांनी या राम जन्मभूमी सोहळ्याच्या निमित्ताने का होईना पवित्र अशा या दक्षिण गंगेचं महत्त्व ओळखलं आणि वाढणे घाटावर त्यांनी स्वच्छता अभियान सुरू ठेवले आहे, सुरू केलं आहे. तर मी त्या गावकऱ्यांना मनापासून आभार मानील आणि त्यांना आव्हान करील का एक दिवस प्रोग्राम करू नका किंवा फोटोसाठी स्वच्छता अभियान राबवू नका. जसं आज आम्हाला दोनशे सत्तेचाळीस आठवडे झालेले आहेत, तसंच तुम्ही पण सातत्याने आई गोदावरीची सेवा करा, तिला अविरल स्वच्छ सुंदर वाहण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद. मी आपल्या कोपरगावकरांना हात जोडून एक आव्हान करतो. आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी दीप उत्सव साजरा करावा असं आवाहन केलेलं आहे. तर मी समस्त कोपरगावमधील माता बंधू भगिनींना आवाहन करतो, पवित्र अशा ह्या दक्षिण गंगेला जर आपण दीप दीपा उत्सव धूप उत्सव केला आणि दीप जर लावले तर आपली ही पवित्र अशी दक्षिण गंगा खूप सुंदर दिसल आणि आपण पण पंतप्रधानाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊ.